नाशिक, कांद्याच्या दरावरून शेतकरी संतप्त. नाशिक, सुपारी घोटाळ्यात तपास यंत्रणाच संशयात. नाशिक, आता गुंठेवारी जमिनींना मिळणार सातबारा. पुणे, नाशिक पुणे रेल्वे प्रकल्पाचा DPR तयार. मुंबई, राज्यात पुढील 7 दिवस अतिमुसळधार. जळगाव, लिंबाचे दर कोसळले, शेतकरी संकटात. बीड, माजी सरपंचाकडून तरुणाला कोयत्याने मारहाण. अहिल्यानगर, शनिशिंगणापूर ट्रस्टमध्ये 500 कोटींचा घोटाळा, आमदार सुरेश धस. नवी दिल्ली, ऑगस्टपासून देशभरात मतदार यादी तपासणी. अचलपूर, 27 दिवसाच्या बाळाच्या पोटावर चटके.